आज हे प्रोग्राम आयोजित केलेला आहे सायबर सिक्युरिटी. ओके, तर आज आपण काय काय त्याच्यामध्ये बघणार आहे, जे आता रिसेंटली फ्रॉड होतात. आता तुम्ही कॉल लावतात जेव्हा, तर कॉलवरती पण आता आपल्याला ऐकू येते का सायबर सुरक्षा पाहिजे आपल्याला, किती सायबर फ्रॉड होतात ते, त्याच्याबद्दल आपण काय करणार आहे आज, काय गायडन्स घेणार आहे आणि कसं आपण त्याला म्हणजे स्टॉप करू शकतो, त्याच्याबद्दल काय आपण काय इम्पॉर्टन्स आहे गायडन्स, ते फक्त 2-3 टॉपिक आपण तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. आणि प्लस तुमच्यासोबत जर झालं असेल असं काहीतरी, ओके, तर ते कसं सोल्युशन काढू शकतो आपण, हे सगळ्या गोष्टी आज आपण ते डिस्कस करणार आहे. ओके, स्टार्ट करतो.
ठीक आहे, सुरुवात करूया. टॉपिक तुम्हाला सर्वांना समजला आहे. सायबर क्राईम माहिती आहे सर्वांना काय आहे? ओके, तुम्ही ऐकून असाल जे आता सध्या सायबर गुन्हे घडतात, आपण त्याबद्दल आज माहिती जाणून घेणार आहोत. काही व्हिडिओज आपण स्किप करूया. तुम्ही कुठली केस तुमच्यासोबत घडलेली आहे किंवा तुम्ही ऐकलेली आहे असे सायबर क्राईम घडलेले आहेत? कोणी मला तुमचा एक्सपिरियन्स शेअर करू शकता जर तुमच्यासोबत झालं आहे असं कुठली गोष्ट तर, किंवा तुम्ही ऐकली आहे तुमच्या आसपासच्या लोकांसोबत घडलेलं आहे, रिलेटिव्ह सोबत घडलं अशी एखादी केस तुम्हाला माहिती आहे कोणाला? हा सांगा.
जसं की लेडीज आता ऑनलाईन व्यवहार सगळे करतात. आता पॉकेट मनी कोण वापरत नाही. मोबाईलवर आपण स्कॅन करतो, तर स्कॅन केल्यानंतर आपला OTP असतोय, तर तो OTP आपण कुणाला शेअर करू शकत नाही. आणि त्याचं कसं राहतं, एखाद्याला नाव वगैरे आपलं येऊन जातं आणि नाव नंबर आल्यानंतर समोरचा आपल्याला त्या नावाने कॉल करतात आणि बाबा मी असा असा फ्रेंड बोलतोय किंवा कोणीतरी रिलेटिव्ह आहे आणि तो आजारी आहे असं किंवा काहीही सांगतात आणि मग मला तुम्ही अकाउंटला पैसे ट्रान्सफर करा किंवा काय असं म्हणजे एखादी म्हणजे मानसिक असं एखादी बाजू बघून ते तुम्हाला जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतात. आणि मग त्याच्यामुळे आपण घाबरून आपण तो म्हणजे डिसिजन घ्यायला आपल्याला वेळ नसतो. आपण ती मानसिक स्थिती तशी नसल्यामुळे आपण तिथं ते OTP number वगैरे किंवा पैसे वगैरे सेंड करतो आणि गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की बाबा हा कोणीतरी वेगळा होता असं म्हणजे होतं किंवा जाणवतं आपल्याला.
अजून कोणाला काही सांगायचं? ठीक आहे, सगळ्यात मेन टॉपिक आहे. आता मॅमने QR कोडचा टॉपिक काढलाच तर आपण त्याच रिलेटमध्ये बोलूया. तुम्हाला कधी ह्या गोष्टी तुम्ही फेस केल्या असतील किंवा पाहिल्या असतील. आपण काय करतो, आता जेव्हापासून नोटबंदी झाली आहे त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये काय केलेलं आहे आपण, ऑनलाईन जे कॅश व्यवहार आहे ते आपलं सगळं डिजिटल कॅश व्यवहार आपला चालू झालेला आहे. मग त्याच्यामध्ये Paytm वगैरे सारखे बरेचसे ॲप्लिकेशन्स आपण काय करतो, आपल्या रेग्युलर डेली यूजमध्ये आपण काय करत असतो, वापरत असतो. आणि आजकालचे सगळेच आपण आता कुणी कॅश सहसा घेऊन फिरत नाही, सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल असतो, सगळ्यांना माहिती आहे आपल्या हाता खिशामध्ये मोबाईल आहे, पॉकेटमध्ये मोबाईल आहे, ते एक इझी वे असतो कॅरी करण्यासाठी.
लक्ष ठेव त्याच्यावर.
ठीक आहे, पण आता ह्याच्यामुळेच आपल्यासोबत किती क्राईम्स वाढलेले आहेत आज आपण त्याच्या बाबतीत डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात पहिला ऑप्शन आहे आपला, मॅमने सांगितलं OTP. तुम्ही पाहिलं असेल किंवा अनुभव घेतला असेल, आपल्याला फ्रॉड कॉल्स येतात. ठीक आहे, काही फ्रॉड कॉल्स येतात आणि त्याच्या थ्रू आपल्याला एखादा OTP आपल्याला ऑटोमॅटिक काय होतो, शेअर केला जातो. आणि आपण बऱ्याचदा काय करतो, काय चेक करण्यासाठी आपण बऱ्याचदा त्याच्यावरती क्लिक केला तर तो जो OTP, कारण आपला मोबाईल हॅक झालेला असतो, ठीक आहे, तुम्ही कुठली तरी अननोन एखादी लिंक आली, ती आपण ओपन करतो. त्याच्यावरती आपल्याला क्युरिसिटी असते ना, एक काहीतरी खूप चांगलं टॅग दिलेला असतो आणि त्याच्या खाली एखादी एक टॅगलाईन दिलेली असते आणि मग आपल्याला क्युरिसिटी वाटते की बाबा बघूयात काय आहे ते. मग आपण अशी एखादी अननोन लिंक ओपन करतो, OTP येतो आणि तो आपलं आता लिंकवर क्लिक केल्यामुळे काय ऑलरेडी आपला मोबाईल हॅक झालेला आहे, त्यामुळे आपल्या मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस त्या व्यक्तीपर्यंत गेलेला आहे. ठीक आहे, मग ते OTP वगैरे कॅप्चर करणं आणि त्यांनी काय होतं, तुमच्या मोबाईलमध्ये जो कुठलाही एक ऑनलाईन ॲप्लिकेशन असेल पेमेंट करण्यासाठी, तर आपल्या मोबाईलमधला जो बॅलन्स आहे, अकाउंटमधला बॅलन्स जो आहे तो काय होऊ शकतो, इरेज होऊ शकतो. त्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट आहे, QR code कुठलेही अननोन तुम्हाला स्कॅन करायचे नाही आहेत. जसं आपण पेमेंट काय करतो, इतरांना पाठवतो, आपल्याला पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतात त्यावेळेस आपल्याला एक मेसेज होतो, बरोबर, की आपल्या अकाउंटमध्ये काय झालेलं आहे, पैसे जमा झालेले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, पेमेंट घेण्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट पाठवू शकते, हे तुम्हाला माहिती आहे का? आतापर्यंत आपण काय केलं तर पेमेंट पाठवणं म्हणजे मला तुमच्याकडनं पैसे घ्यायचे तर मी काय करणार, तुम्ही मला पैसे द्यावे म्हणून मी तुम्हाला काय करणार, ती लिंक पाठवणार आणि तुम्ही त्याच्यावरती क्लिक केलं, तुम्ही तुमचा OTP dial केला, तर जो त्याच्यामध्ये जी अमाऊंट होती ती अमाऊंट काय होते, माझ्या अकाउंटला ऑटोमॅटिकली ट्रान्सफर होऊन जाते. असेही बरेचसे केसेस घडतात.